नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे नाश्त्यासाठी एक वेगळा पदार्थ. तो पदार्थ मंडळी का नाही, रवा, त्यानंतर गव्हाचं पीठ, कांदा बिंदा, टोमॅटो घालून का नाही असा काही पदार्थ असणार आहे का नाही. जर कोणी तुमच्या घरात पाहुणा बिवणा आला का नाही, असा एक नवीन पदार्थ तुम्ही बनवून द्या, म्हणजे कसं पाहुणं बी एकदम खुश आणि बनवून दिलं म्हणून तुम्ही बी खुश, असं सगळं मंडळी आहे. हे नेमकं पदार्थ काय आहे का नाही आता ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारभारीण तुम्हाला थोड्या वेळानं सांगेलच की काय नेमकं पदार्थ आहे नाश्त्याचा. चला आता करूयात सुरुवात या रेसिपीला, कारण हे झटपट होणारी रेसिपी आहे. आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असता तर नक्की मंडळी का नाही याची टेस्ट बी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे बघा. चला करूयात आता सुरुवात या रेसिपीला.
तर आज आपण बनवणार आहोत गव्हाचे दिरडे. तर गव्हाचे दिरडे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण त्यासाठी घेतलेले आहे इकडे गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि थोडंसं आपण रवा घेतलेले आहे अर्धा वाटीभर आणि कांदा लसूण मसाला, मीठ, देशी हळद पावडर घेतलेले आहे, जिरं, कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपण इकडे दुसरं एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घेऊया गव्हाचं पीठ आणि इकडे रवा घेतलेले आहे, रवा घालूया आणि आपण सगळं एकजीव करून घेऊया. बघा, आता आपण रवा आणि गव्हाचं पीठ आहे ना चांगलं सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मग आता थोडं थोडं पाणी घालते आणि चांगलं असं आपण पीठ आहे ना भिजवून घेऊया. पीठ आणि रवा चांगलं असं भिजायला पाहिजे, म्हणजे मऊ व्हायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला चांगलं असं भिजवून घ्यायचं. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने ना चांगलं असं इकडं रवा आणि गव्हाचं पीठ वगैरे घालून आहे ना असं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ना बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे रवा वगैरे पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे, त्यासाठी मी इकडे बाजूला ठेवते. हे बघा, आता आपण इकडे चुलीत जाळ करून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती आहे ना एक भांडं ठेवूया आणि थोडंसं आपल्याला आहे ना भांडं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण आहे ना आता भांडं गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये एक अर्धा चमचाभरच आपल्याला तेल घालायचं आहे. बघा, आता तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये आहे ना जिरं घालूया, एक अर्धा चमचाभरच आपल्याला जिरं घालायचं आहे. बघा, आता जिरं सुद्धा आहे ना चांगलं असं फुललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया कांदा. बघा, आता आपण टोमॅटो, ढोबळी मिरची वगैरे सगळंच घालूया. कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची वगैरे चांगलंच आपल्याला आहे ना हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे दिरडीमध्ये आहे ना खाताना चविष्ट लागतो, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं. हे बघा, आता मऊ झालेले आहे. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया आणि इकडे आपण हे गव्हाचं पीठ, रवा वगैरे भाज म्हणजे मुरायला ठेवलं होतं ना त्यामध्येच आपल्याला हे घालायचं आहे, सगळं परतून घेतलेला.
आणि ह्यामध्ये आपण घालूया देशी हळद पावडर आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले हे डंकामध्ये कुठलं आपलं घरगुती मसाला आहे. आणि तुम्हाला पण लागला तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. तर आपण सगळे ना अजून एकदा आपण एकजीव करून घेऊया पिठामध्ये, पूर्ण असं सगळे एकजीव व्हायला पाहिजे. आणि ह्यामध्ये अजून थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आणि चांगलं असं आहे ना मुरायला पाहिजे, मगच आपले दिरडे सुद्धा आहे ना चांगलंच येतात. त्यामुळे बघा ह्या पद्धतीने इकडे तयार करून घेतलेले आहे. असंच आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं घट्ट वाट-, वाटत असेल ना त्यामध्ये अजून थोडंसं आपल्याला पाणी घालायचं. अजून एक पाच मिनिटं आपण आहे ना हे मुरवायला ठेवूया. चांगलं असं सगळं मसाला रवा वगैरे सगळं चांगलं असं मुरेल. हे बघा आता आपण मुरायला ठेवलं होतं, चांगलं असं बघा आता मुरलेले आहे, सगळं रवा वगैरे चांगलं असं मऊ झालेले आहे. तर आता आपण आहे ना इकडे एक तवा घेतलेला आहे, आता आपण हे चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण हे गरम करून घेऊया तवा. हे बघा आता तवा सुद्धा गरम झालेला आहे. आता आपण थोडंसं आहे ना तेल घालूया तव्यामध्ये आणि सगळीकडे असं आपल्याला हे तेल आहे ना पसरून घ्यायचं आहे, सगळीकडे लागायला पाहिजे. हे बघा आता आपण इकडे तव्यामध्ये घालूया. अगोदर असं आपल्याला साईडनं घालायचं आणि मग नंतर आपल्याला असं मध्ये घालायचं आणि चांगलं असं आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. सगळी बाजून आहे ना चांगलं असं भाजायला पाहिजे. थोडंसं आपण आहे ना वरून तेल सोडायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं असं भाजायला म्हणून आहे ना साईडनं थोडंसं आणि वरती थोडंसं आहे ना तेल सोडते आणि एक दोन मिनटं चांगलं असं आपण एका बाजूनं भाजून घेऊया. मग आता चांगलं असं भाजलेले आहे. तर आता आपण आहे ना पलटी करून घेऊया. सगळं असं आपल्याला अगोदर आहे ना सोडून घ्यायचं, मग आपल्याला आहे ना पलटी करून घ्यायचं चांगलं असं. मग आता पलटी करून घेतलेले आहे. हे बाजू सुद्धा आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, मस्त लागतो खायला. आणि यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची वगैरे घातल्यामुळे ना चवीला तर खूप छान लागतो. हे बघा आता आपण हे बाजू सुद्धा आपण आहे ना पलटी करून घेऊया. मग मस्त आहे ना दोन्ही बाजूने ना चांगलं असं भाजलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया.
इकडे ना मी ताटामध्ये हे काढून घेते. मस्त दिसतोय आणि खायला तर मस्तच लागणार आहे. तर आता आपल्याला ना मी तेल वगैरे काहीच घालणार नाही, तसंच आपण आहे ना आता हे घालणार आहोत. हे बघा आता सगळीकडे आता घातलेले आहे. आता आपण साईड नाही ना थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे चांगलंसं भाजायला म्हणून आहे ना थोडंसं तेल सोडते आणि चांगलंसं आपण हे भाजून घेऊया सगळी बाजूनं. आता आपण हे सुद्धा आहे ना आपण पलटी करून घेऊया आणि हे सुद्धा आपल्याला चांगलंसं आहे ना भाजून घ्यायचं आहे, मस्त लागतो आणि मस्त जाळी पण सुटते. आणि ह्यामध्ये आपण दुसरं काहीच वापरलं नाही, गव्हाचं पीठ आणि थोडंसं आपण आहे ना म्हणजे असं कुरकुरीत होण्यासाठी ना थोडंसं मी इथं रवा वापरलेले आहे. बघू शकताय दोन्ही बाजूनं मस्त भाजला जातोय. तर आता आपण हे सुद्धा काढून घेऊया ताटामध्ये. आता काढून घेतलेले आहे. तर आपण ह्याच पद्धतीने ना आपल्याला सगळं तयार करून घ्यायचं आहे. थांबाळ देतो, हां थांब लगेच देतो. आमचे समृद्ध जर इकडं चालू झाले की इकडं खायला सुरुवातच करते. थांब देतो, लगेच देतो, लगेच थांब. थोडंसं तेल सोडते आणि ह्याच पद्धतीने आपण आहे ना सगळं तयार करून घेऊया.
तर मंडळी मस्तपैकी का नाही हे गव्हाचे घावणे तयार झालेत. पण मंडळी खायला काय घावतात का नाही काय गॅरंटी नाही बघा, कारण भरपूर बनवलं होतं, जसं बनवलं तसं या बारक्या पोराने बुक्का उडवलं आणि आता सुद्धा मस्त पंक्तीला बसले.
हा खा,
त्यामुळे हे घावणे खरंच मला काय घावत नाहीत असं वाटायला, थोडंफार शिल्लक राहिलंय तर आता हे खायला घेऊयात.
हो घ्या घ्या, हो हो घ्या, घे समृद्धी म्हणून घे तू पण घ्या.
करतो चालू आता एकत्रच घेऊया आता. सरबरने जरा कुरकुरीत बी झाली की
होय रवा घातल्यामुळे कुरकुरीत पण होतोय.
हम्म मस्त टेस्ट.
हम्म हम्म समृद्धी म्हणून कसं झालंय? छान झालंय.
छान झाले.
हम्म आमची समृद्ध करतानाच पुढं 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 मला द्या मला द्या.
हम्म
हम्म आवडलं ना तुला?
म्हणजे झकास.
हम्म
टेस्ट तर एक नंबरच आहे.
हम्म. सोड खा.
गरमागरम खायलाच मजा आहे बरं काय, गार झाल्यावर एवढी काय मजा येत नसणार आहे.
होय. हम्म.
मी म्हणलो नाश्त्याला बनवा, खरं हे नाश्त्याला बनवून चालणार नाही, कारण हे काय एक दोन खाऊन काय आपलं पोट भरत नाही.
हम्म.
मस्त एक नंबर झालं.
हम्म. खा, नीट बसायचं. हम्म, खा. थांब. हम्म, घे. धर. हम्म, खा.
बारक्या पोरानंतर मंडळी लय आवडते बरं का.
हम्म. तर तुम्हाला कसं वाटलं ते जर मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद मंडळी.